अकोल्यामधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. Akola शहरातल्या हरिहर पेठमध्ये दोन गटामध्ये तुफान राडा झालाय. दगडफेक आणि ऑटो बाईकची जाळपोळ करण्यात आलेली आहे. पोलीस बंदोबस्त सध्या तैनात करण्यात आलाय. दगडफेक आणि ऑटो तसेच दुचाकीची जाळपोळ झालेली आहे. पोलीस बंदोबस्त आता तिथे परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी तैनात करण्यात आलेला आहे. आपण ही दगडफेकीची दृश्य बघू शकतो. मोठ्या प्रमाणामध्ये दोन गटांमध्ये राडा झाला. Akola शहरातल्या हरिहर पेठमधली दृश्य आहेत. दगडफेक किती भीषण असेल या फोटो या व्हिडिओवरनं त्याचा अंदाज येतो. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी वर्षा मोरे जोडल्या गेलेल्या आहेत. वर्षा, नक्की काय घडलं इकडे?
नक्कीच तेजल, काही महिन्यांपूर्वी सुद्धा अशीच एक दंगल Akola शहरातल्या Harihar Peth या भागामध्ये झाली होती आणि आजही तसंच Harihar Peth या भागामध्ये दोन गटात राडा झाला. नेमकं त्या राड्याचं कारण काय आहे अद्यापही काही समजलेलं नाहीये. मोठ्या प्रमाणात तिथं दगडफेक झालेली आहे आणि ऑटो आणि बाईकची सुद्धा जाळपोळ मोठ्या प्रमाणात झालेली आहे. सध्या पोलिसांचा तगडा बंदोबस्त.
यानंतर ज्यांनी हे सर्व कृत्य केलं त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे का पोलिसांकडून?
तेजल, अजूनही पोलिसांची कारवाई जशी चालूच आहे आणि पोलिसांचा मोठा फौजफाटा सुद्धा तैनात.
जी, पोलिसांची कारवाई अजून सुरू आहे. या संपूर्ण घटनेवर आपलं असंच लक्ष असू द्या. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.